नमस्कार मित्रांनो, मी विक्की पाटील, आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार 9 जुलै 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेलो आहेत. यांची प्रॉपर दावण असते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. त्या दावणीचा आपण व्यवहार कसा होतो, या ठिकाणी जोड्यांची किमती काय आहेत आणि आपल्याला गॅरंटी काय देतात, त्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपल्याला माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
16 बैल आहे, 8 जोडे.
16 बैल आणलेले आहेत, म्हणजे 18 बैल आणलेले आहेत आपण.
हां, 16 बैल.
16 बैल आणलेले आहेत आपण. कुठली खरेदी आपल्याला आजची?
हां, 8 जोड्या. बेला.
बेले बाजाराची खरेदी. बरोबर. कसं आहे बाजार वगैरे आजचा? जरा मंद आहे आता बाजार.
जरा मंद आहे जरा.
याच्या पुढचे आता बाजार मंदीच भरतील आता सध्या.
हां, मंदिर बघ.
बरोबर. या जोडीची काय ऑफर आहे मग आपल्याकडे?
याचे सांगायला 1.40.
सांगायला 1,40,000.
हां,
कितीपर्यंत बाजारात मागितली आली?
हे 95ला मागून राहिला.
95 पर्यंत मागतायत. तर फायनल किंमत मग
हां, ते 1.5.
1,05,000 पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसे दोघी?
6-6.
दाताला दोघी 6-6 दात आहेत. गॅरंटी काय यांना महिन्याची?
गावठी सर्व कामाची मारक्या बशा सर्व.
फुल गॅरंटी एकदम. मार्केट पुरे जेवढे पण जोडे आहेत ते संपूर्ण गॅरंटीचे आहेत आपल्याकडे.
आपल्या दावणीत सर्वेच तसेच आहे. हां हां, सर्व बोली राहील आपली मारक्या बशाची.
संपूर्ण बोली राहील आपल्याकडे. 2 दिवस हाकलून पैसे आहेत, गॅरंटीच्या जोड्या असतात म्हणून.
हां हां, 1 रुपया नाही.
बरोबर बरोबर. मित्रांनो, सांगायला किंमत 1,40,000, व्यवहारात कमी जास्त करणार आहेत. जोडी पण सुंदर आहे, गॅरंटीची जोडी. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी. हे पहा मित्रांनो, ही जोडी मागता येते 95 पर्यंत. पाहू शकता जोडी वगैरे. जोडी चांगली मित्रांनो, गॅरंटी जोडी आहे मोठ्या मापाची आणि संपूर्ण खरेदी यांची बेले बाजाराची असते. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण जोडीच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. आणि जोडीचे
त्यांचे सांगायला 1.10.
सांगायला 1,10,000 आणि द्यायला मग 90 पर्यंत होतील.
90.
कसे दोघी दाताला आहे?
एकर जाते.
दोघी दाताला कर दात आहेत, एकदम गरीब आहेत.
एकदम गरीब गावठी ठेला रे.
बरोबर. गावरान खिल्लार आहेत मित्रांनो, एकदम गरीब आहेत. फायनल किंमत काय म्हणजे 90 पर्यंत होतील, कमी जास्त होतील अजून.
90 कमी जास्त होऊन
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला मित्रांनो या ठिकाणी प्रॉपर दावा नसते. मंगळवारचा बाजार असो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी दावणी पाहायला भेटेल. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. हा सिंगल आहे का गावरान आहे का मित्रांनो?
गावठी गावठी.
काय ऑफर आहे मग?
त्यांचे सांगायला 45.
सांगायला 45 आणि द्यायला अण्णा मग कमी जास्त करून घेऊ.
कमी जास्त करून देऊन.
प्रत्येक जोडीच्या मागे कमी जास्त होणार आहे.
हां
गॅरंटीचे बैल आहे आपल्यावाले. बरोबर. हा सिंगल आहे मित्रांनो. तुमच्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो.
हां,
बरोबर. या जोडीचे अण्णा
त्यांचे सांगायला 1.30.
सांगायला 1,30,000 रुपये आणि द्यायला मग
हां, द्यायला 1.10.
1,10,000 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हां, 6-6.
कसे दाताला दोघी? 6-6 दाते मित्रांनो. यांची गॅरंटी फुल राहणार आहे आपल्याकडे. मार्के बशीचे मालक असणार आहेत. एकदम गरीब आहे, बाई माणसाने पण सोडले तरी काही प्रॉब्लेम नाही. पाहू शकता आपण या ठिकाणी एकदम गरीब जोडे, सुंदर क्वालिटीची जोडे मित्रांनो. आणि संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते या ठिकाणी. अण्णा जोडीचे
सांगायला 1.10.
सांगायला 1,10,000 आणि द्यायला मग 85 किंवा 90 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हां, 85-90 देऊन देऊ. हां, हे पूर्ण आहे.
दाताला कसे दोघी? दाताला हे पूर्ण आहेत, एकदम गरीब आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. मित्रांनो, एक दिवस आधी यांची गाडी उतरते बेले बाजारामधून. एक नंबर क्वालिटीचे बैल विक्रीसाठी उपलब्ध असतात त्या ठिकाणी.
हे चार चार दात.
फक्त चार चार दात गोर येते.
हां, फक्त गाड्याला चालू.
कशाला चालू होतं म्हणजे? फक्त गाड्याला चालू होते. काय किंमत आहे म्हणजे?
यांची सांगायला 85.
सांगायला 85 आणि द्यायला मान्ना 75 पर्यंत होतील.
75.
मित्रांनो, फक्त चार चार दाते, फक्त गाड्याला चालू आहेत. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी पण बैल मित्रांनो बांधलेले, जरा पावसाळ्याचे वातावरण आहे म्हणून थोडं घाण झालेले या ठिकाणी. ही जोडी का ना?
हा, सिंगल.
सिंगल आहे का? काय ऑफर आहे सिंगलची?
याचे सांगायला 45.
सांगायला 45,000 रुपये आणि द्यायला 35 पर्यंत होईल.
35.
कसं दात?
हां, सहा दहा ते
सहा दात या. चालू आहे सर्व कामाला, फुल कामाला चालू आहे मित्रांनो.
सर्व कामाला.
गॅरंटीचा बैल आहे. हा सिंगल आहे का बी?
नाही, ही जोडी.
ही जोडी का मित्रांनो? ही जोडी, हा एक आणि हा एक जोडी इथं पाहू शकता आपण या ठिकाणी. संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या असेल मित्रांनो, पाहू शकता. हा एक आणि हा एक, ही जोडी. तर काय ऑफर आहे अण्णांची?
यांचे सांगायला 85.
सांगायला 85 आणि द्यायला मग 70 पर्यंत होतील.
हां, 70.
दोघे कसे दाताला आहे?
हे सहा सहा दात आहे.
सहा सहा दाते मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू.
सहा सहा दाते, गॅरंटीच्या बैल आहेत, मार्के बशीचे अण्णा असताना स्वतः. हा सिंगल आहे का?
हां हां, चार दात आहे.
चार दाते फक्त. कशाला चालू आहे?
हा फक्त शेरतेचा येतो गाड्या.
शर्यतीला चालू आहे मित्रांनो. आणि दाताला कसा आहे मग? चार दाते, बरोबर.
चार दात. हां,
काय किंमत आहे याची वाली?
याचे सांगायला 45.
सांगायला 45 आणि द्यायला 35 पर्यंत होईल.
35.
बरोबर. मित्रांनो, आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न समितीमध्ये या शेडमध्ये दावण बांधलेली असते. तुम्ही डायरेक्ट गेटमध्ये या, मध्ये जा आणि या ठिकाणी शेडमध्ये यांच्या दावणी असतात. क्वालिटीचे बैल असतात मित्रांनो, गॅरंटीचे असतात संपूर्ण. आणि या ठिकाणी तुम्हाला जर सिंगल पाहिजे असेल, जोडी फोडून पाहिजे असेल ते पण देतात आपल्याला. आणि बदला करायचा असेल तर तुम्हाला बदला पण करतील या ठिकाणी. संपूर्ण या ठिकाणी फक्त यांच्याकडे खिल्लार जोड्या असतात. बाकी तुम्हाला गावरान माडवी जोड्या या ठिकाणी भेटणार नाहीत. फक्त धुळे बाजारामध्ये, शेतकरी बाजारामध्ये तुम्हाला भेटेल. बाकी यांच्या दावणीला तुम्हाला फक्त गावरान, खिल्लार आणि खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. अण्णा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी.
Mobile number?
7030384130.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला म्हणजे कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी व्हिडिओच्या खाली असं म्हणजे त्यांचं मधुकर गुलाब चौधरी नाव टाकलेलं असतं. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा. आणि ज्यांना खरंच शेतकरी आता कामाचे दिवस आहे मित्रांनो, ज्यांना बैलजोडी पाहिजे असेल त्यांच्याशी तुम्ही हा व्हिडिओ त्यांना पाठवा. त्यांना सांगा की कामाची गॅरंटी असेल जोड्या असतात. कारण मित्रांनो, उधार जो व्यापारी बैल देतो, कारण त्याची गॅरंटी असते, त्याला माहिती असते आपण उधार देतोय. समोर शेतकरी घरी गेल्यानंतर पूर्ण चेक करूनच घेतो. पाहू शकता या ठिकाणी जोड्यावर चांगले आहेत, गॅरंटीच्या जोड्या असतात, संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे असणार आहेत, मार्के भाषेचे मालक असणार आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, घेण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, जापी सिरदाण्याचे प्रख्यात व्यापारी अखिल दादा आणि जमील दादा यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. एक नंबर क्वालिटीचे आणि एक नंबर पूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या बैलजोड्या यांनी विक्रीसाठी आणलेल्या त्या ठिकाणी पाहू शकता आपण. अखिल दादा नमस्कार. किती आणले ते सकाळपासून आपण? 10 आणलेले होते. किती विक्री झाले मग आपण?
फक्त दोन राहिलेले आहेत, बाकी विकले गेले सर्व.
सगळे इकले पहिले.
बरोबर. आपल्या घरी पण दावा नसते, शेतकरी मध्ये पण आला बाजार असो किंवा नसो त्या ठिकाणी भेटणार आहेत आपल्याला.
हो, चालेल. ते भेटतील बैल, घरी भेटतील.
तर हे दिले गेलेत काय?
हा, दिले.
कसा आला व्यवहार आहे जोड्यांचा?
61 लाख.
जोडीचा एक नंबरचे एक सहा सहा जात होते मित्रांनो, 61,000ला व्यवहार झालेला आहे.
हा, सहा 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 61,000.
आणि बाजूचा एक नंबरचा तो बाकी कानून काय किंमत आहे त्याची मग?
तो बाकी ना. त्याची 61,000.
सांगायला फक्त 61,000 रुपये, कम जास्त होणार आहे का?
हो, दोन जण कमी जास्त.
कशाला चालू आहे संपूर्ण?
सगळ्या कामाला चालू.
संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
यो दिला 28, 27 27.
हा दिला गेला का? 27ला दिला गेला मित्रांनो. संपूर्ण कामाची गॅरंटी असलेले बैलजोड्या त्यांच्याकडे विक्रीसाठी असतात. जापी सिरजाने गावाचे व्यापारी मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे. आणि आपल्याला या ठिकाणी उधार पण बैलजोड्या भेटणार आहेत.
दोनच बिल बाकी राहिला आपल्या 10 बिलांमध्ये, एकच बिल नाही, दोन बिल बाकी राहिला.
फक्त दोन बाकी का? काय किंमत आहे त्या बैलाची? एक सांगायला 51 आहे आणि द्यायला मग 41ला मागताय का?
त्याच्या आम्ही 51 सांगू राहिलो. मागू राहिले 41.
कशाला चालू आहे मग?
सगळ्या कामाला गॅरंटी दिली.
फुल गॅरंटी एकदम, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीच्या मालक असणार मित्रांनो. आहे सिंगल बाकी हा.
काय बैल बी नाही इकडं.
हे पण दिले गेले का मित्रांनो? हे संपूर्ण जोड्या दिले गेले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. हा सिंगल होता का?
27 ला दिला.
27,000ला दिला गेला मित्रांनो हा. आणि जोडी मित्रांनो एक सिंगल दिला गेला आहे आणि जोडीचा व्यवहार पण या ठिकाणी झालेला आहे. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. आपण प्रत्येक वेळीच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे मोठ्या मापाची होती. कसा केला व्यवहार आपण या जोडीचा?
41,000 पण दोन बिल घेतले.
41,000 रुपये देऊन बदला केलेला आपण.
हा, कडदातला यांना दिले.
दाताला कसे दोघे होते? दाताला दोघी करत जातो मित्रांनो, गॅरंटीचे बैल होते.
आपल्या गावाचे नातेवाईक होते ते.
असं आहे का दादा?
41,000 रुपये.
बरोबर. दादा नाव काय आपल्याला?
निलेश गुजर, वरखेडी.
निलेश गुजर. राहणार कुठले आपण? वरखेडीचे. आपण बदला केलेला या ठिकाणी. आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
सगळ्या कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी.
आज एक रुपया घेतला नाही त्यांच्यापासून. आपल्या गावाचे नातेवाईक माणसं आहे ते.
एक रुपया घेतला नाही. बरोबर बरोबर. मित्रांनो जवळचे माणसं आहेत ते.
त्यांची एक फसवणूक झाली होती दोन चार बैलांमध्ये, त्यामुळे आपण समजून समजून देऊन दिला.
बरोबर बरोबर मित्र, बरोबर.
नाही दुसऱ्याला 50ला नाही होती मग.
मित्रांनो या ठिकाणी बदल्याचा व्यवहार झालेला आहे. वरखेडीचे होते ते. एक नंबर व्यवहार केलेला आहे या ठिकाणी. आणि बैलजोड्या पण संपूर्ण गॅरंटीच्या बैलजोड्या यांच्याकडे असतात. आपण प्रत्येक वेळीच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. तर आज फक्त त्यांच्याकडे फक्त आता दोनच बैल बाकी आहेत, आता संपूर्ण जोड्या दिले गेल्यात. तर अखिल दादा आपलं नाव नंबर सांगा बरं.
अखिल भाऊ व्यापारी, 88301899.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्या घरी पण दावा नसते, बाजार असो किंवा नसो, तुम्हाला जर बैलजोड्या खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू घेण्याचा प्रयत्न करा.